मागच्या रीलपासून आपण हे बघायला चालू केलं आहे की तुमचा जन्म ज्या नक्षत्रावर झालेला आहे त्या नक्षत्राच्या तत्वावरून तुमच्या स्वभावामध्ये कोणकोणते गुण असतात आणि त्याचा वापर तुम्ही योग्य रीतीने कसं करू शकता हे आपण पाहायला सुरुवात केलेली आहे. तर आपण आज या व्हिडिओमध्ये ज्या लोकांचा जन्म पृथ्वी तत्वाच्या नक्षत्रावर झालेला आहे असे लोक कसे असतात हे पाहणार आहोत. तर ज्या लोकांचा जन्म पृथ्वी तत्वाच्या नक्षत्रावर झालेला आहे असे लोक हे खूप स्थिर असतात. म्हणजे असे लोक जर तुम्ही बघितलं तर एकच जॉब कंटिन्यू एकच जॉब तुम्हाला दहा दहा वर्ष पंधरा पंधरा वर्ष एकाच जॉबमध्ये करता जॉब करत असताना हे दिसतील. खूप स्थिर असतात. एखादं काम जर हातात घेतलं तर ते शेवटपर्यंत नेल्याशिवाय ते थांबत नाहीत. असे लोक खूप मेहनती असतात, संयमी असतात आणि यांच्यामध्ये चिकाटी खूप असते. असे लोक थोडेसे हट्टी देखील असतात. ज्या लोकांचा जन्म पृथ्वी तत्वाच्या नक्षत्रावर झालेला आहे असे लोक हट्टी जरी असले तरी तुम्ही त्यांचं त्यांच्याशी जर वादविवाद करायला गेलात तर ते तुमच्याशी वादविवाद घालत बसत नाहीत, ते थोडंसं बचावात्मक पवित्रा घेतात. त्यानंतर ज्या लोकांचा जन्म पृथ्वी तत्वाच्या नक्षत्रावर झालेला आहे अशा लोकांचं लोकांच्याकडून तुम्हाला जर एखादं काम करून घ्यायचं असेल तर त्यांची जर तुम्ही स्तुती केली, प्रेमाने बोललात तर ते तुमचं काम नक्की करतील आणि मन लावून करतील. पृथ्वी तत्वाच्या नक्षत्रावर ज्या लोकांचा जन्म झालेला आहे असे लोक खूप संयमी असतात. त्याचबरोबर अशा लोकांना एखादं काम शेवटपर्यंत पूर्ण नेण्यासाठी खूप प्रयत्न आणि खूप मेहनत आणि खूप चिकाटीनं हे काम करतात. त्यामुळं ज्यांचा जन्म हा पृथ्वी तत्वाच्या नक्षत्रावर झालेला आहे तर अशा लोकांनी शक्यतो जॉब करावा. असे लोक जे एखाद्या व्यक्तीच्या प्रेमात पडतील ते शेवटपर्यंत त्यांना साथ देतील. याशिवाय या लोकांनी खूप मेहनतीची कामं करावीत. मेहनतीची कामं करूनच यांना आयुष्यामध्ये प्रगती दिसणार आहे. तर अशाच प्रकारच्या ज्योतिषीय मार्गदर्शनासाठी, ज्योतिषीय माहितीसाठी, शास्त्रशुद्ध ज्योतिषीय माहितीसाठी माझं पेज नक्की फॉलो करा. आणि जर ज्योतिषीय मार्गदर्शन हवं असेल तर खाली दिलेल्या नंबरवर मला कॉल करून नक्की संपर्क करा. आपल्याला योग्य मार्गदर्शन मिळेल. श्री स्वामी समर्थ.